Y una vez más, se viene el pasito de la Martita. La Martita. Número dos. Número dos. D J Tadeo, D J Raulito. Con fuerza, muchachos.
Jay's climbing the ladder. Jay's gonna win the contract. Come on, Jay. Grab the damn thing. Yes, it's gonna be.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ए उठाले रे देवा, उठाले रे.
हाय हॅलो नमस्कार, मी विशाल भवारी आणि तुम्हा सर्वांचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर वॉरियर्स, आज आम्ही चाललो आहे चास आमराई कृषी पर्यटन या ठिकाणी आणि हे पाहू शकता आपली गँग इथे.
ओके, तर वॉरियर्स फायनली लोकेशनवर पोहोचलोय.
ठोकली तिथं.
बघू कुठे ठोकली.
आरची वाकडी गेली होती ना.
झोपते का नाही?
थोडक्यात रे मध्ये पडला असा वरचा. पापा की परी, पापा की परी डायरेक्ट याच्यावर.
काय ह्या बॉटल मागचं लॉजिक काय?
रहस्य. दोघांनी एकाच नळीला तोंड लावायचं. दोघांनी एकाच नळीला तोंड लावायचं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
अरे ते नाही का ते ट्रेन मधली व्हिडिओ होती नाही का, ते सेम सेम बॉटल वाले.
नाही, एकाच नळीला तोंड लावायचं दोघांनी असं. त्याचं झालं का तिथं? माझं लॉजिक इथं संपलं.
अरे मी इथं एस वायला होतो, टी वायला जुन्नरला. मला पाहिलेलं का कधी? एक्झामला बघितलं असं. हां, काय तू पेपर तर नाही सांगितलं त्यावेळेस? हां, मग तुला नव्हतं का विचारलं तुला? तुझ्यासोबत ती समीक्षा पण होती ना? हां, मग क्लासमध्ये असून ओळख नाही देत.
अरे असं काही नाही.
कधीतरी बोलावं माणसाने.
मी मी बी एस सीला होतो, तुम्ही?
मग मी कसं काय दाखवेल तुला पेपर यार?
तरी पण चालतंय, घेतला असं समजून आर्टचं नाही का?
तू आर्ट्सला असतात, इंग्लिश स्पेशल असत.
असं पण मी इंग्लिश स्पेशलच घेतलं असतं, कारण का मी इंग्लिश मीडियमचाच आहे ना.
माझं पण तोच, मला पण नाही माहित.
हम्म. येतं येतं.
तर आता सर्वांनी आपापल्या गाड्या पार्किंगमध्ये पार्क केल्यात आणि आता आतमध्ये एंट्री करूया.
विशालजी.
हां जी, बोलिये आयशा.
हाय हाय कर वैष्णवी. हाय हाय गाईस. आम्ही चांगले दिसतोय गाईस. गाईस बघा. पाठीमागच्या मुलांना इग्नोर करा, ते तसे पण येत नाही त्याच्यात. आलं तरी करा.
आमच्या बॉयचा वेगळा स्वॅग आहे, काय सोपं आहे का?
बस का बाई.
येथे बैलगाडीची दोन चाके दोन बाजूला लावली आहेत. जुन्या आठवणी इतरांना पाहता याव्यात व नव्या पिढीला माहिती व्हाव्यात या हेतूने या सुंदर अवस्थेत त्यांची रंगरंगोटी करून येथे लावली आहे. तर स्पॉटवर पोचल्या पोचल्या आम्हाला तिथे चहा, नाश्ता आणि जे चहा घेत नाही त्यांच्यासाठी दूध वगैरे अशी चांगली सोय केली होती.
चला बॉईज.
तर आमची अंडरवेअर घरीच राहिलेली आहे, त्यामुळे आम्हाला आंघोळ करायचे प्रश्न निर्माण झाले.
टॉवेल पण नाही, काहीच नाही, आता असंच आहे.
आंघोळीचे प्रश्न निर्माण झाले.
ओम बटस्वा.
या पाण्यानेच आंघोळ करावं लागेल.
आमच्यावर खूप वाईट वेळ आली आहे आता.
वाईट वेळ आला आहे आमची इज्जत.
Hello guys, good morning. And काय,
आणि काय नाही, गुड नाईट.
हे आमची मॉडेल आहे मिस वैष्णवी आणि ही photographer Aishwarya.
वैष्णवी इकडे बघ. Personal photographer आहे माझा.
Yes yes.
तेरे नाम.
अरे खरं
गाईस, माझा न्यू हेअर कट.
पण ही हे पण बिझनेस करते, अं, हा मेहंदी आर्टिस्ट हे करते आणि ही रील्स.
पुढे आल्यावर आपल्याला हा व्ह्यू पॉईंट दिसतोय. आमच्या ग्रामीण भाषेत याला मचान म्हटलं जातं. मचानाचा उपयोग असा व्हायचा, एखाद्या शेताचं राखण करण्यासाठी शेतकरी त्या मचानावर जायचा आणि आपल्या शेतात येणारी जनावरे किंवा जे कोणी शेतातलं पीक न्यायला येईल त्यांच्यावर यावरून लक्ष ठेवलं जायचं.
भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आता जरी नवनवीन अवजारे आली असली तरी ही जुनी अवजारे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या ठिकाणी या अवजारांचं जतन करून ठेवण्यात आलं आहे. आंबेगाव तालुक्यातील हा अभिनव प्रयोग पाहण्यासाठी या ठिकाणाला नक्की भेट द्या. सर्वांसोबत खूप मज्जा मस्ती केली आणि आता स्विमिंग पूलकडे जाऊया.
ओके ओके. पोज. कसं वाटतंय ब्लॉग सर्वांनी कमेंट मध्ये नक्की सांगा. ओके.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन।
नाही, आम्ही नाही, आम्ही नाही.
चल बस, रुलाएगा क्या?
हातवर हातवर. Fast fast fast. साऊथच्या हिरो वाणी. खूप छान वाटतं इथे सगळे पब्लिक. कॅमेऱ्यावर पाणी गेलं. वाव, छान दिसते.
La Martita, número dos, número dos. D J Tadeo, D J Raulito. Con fuerza, muchachos. Siga moviendo la Marta. Movete, Martita. Movete, Martita. Movete, Martita. Movete, Martita. Movete, Martita. A ver, los pibes si me ayudan con esto. ¿Qué dice? La Marta. Se mueve para, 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 se mueve para. Esta es la Marta más loca que hay. ¡Mueva! Y mueva la Marta, mueva, mueva, mueva. D J Tadeo, D J Raulito. Con fuerza, muchachos. Siga moviendo la Marta. Movete, Martita. Movete, Martita. Movete, Martita. Movete, Martita. Movete, Martita. A ver, los pibes si me ayudan con esto. ¿Qué dice? La Marta. Se mueve para, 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 se mueve para. Esta es la Marta más loca que hay. ¡Mueva! No para. Y mueva la Marta, mueva, mueva, mueva la Marta, mueva la Marta, mueva, mueva, mueva la Marta. Y para vos, vuelve la asesina, porque ella no para de bailar. Arriba. Se mueve para, se mueve para, se mueve para, se mueve para. Esta es la Marta más loca que hay. No para. Y mueva la Marta, mueva, mueva, mueva la Marta. Y mueva la Marta, mueva, mueva, mueva la Marta. Y mueva la Marta, mueva, mueva, mueva la Marta. Y mueva la Marta, mueva, mueva, mueva la Marta.
रुमाल मी टाकला होता. मी.
तिला जेवढा वेळ असेल तेवढा वेळ.
ओय शांताराम.
Two three.
ए बाई, मोबाईल घेऊन ये आपला जा.
Out, run out.
हे तिघे राहिले आता. थांब थांब, तिथं नाक दाबून आहे, गेला का?
ए अरे त्यांच्या श्वास बरं खाली हवा हवा हल.
पनीरची भाजी, चटणी, पापड, लोणचं आणि आंब्याचा रस. तर वॉरियर्स, जेवणासाठी सर्वजण आलेत आणि जेवायला कांदा, निंबू, भाकरी असं खूप अप्रतिम असं जेवण आहे. सर्वजण जेवणाचा आनंद घेत आहे. जेवण झाल्यावर सर्व सांस्कृतिक भवनमध्ये आले आणि एक छोटासा गेम खेळलो.
बोलायचं नाना ननी नो नना नना नन्नू ना ने ना नुन्न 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 नु, ते तुम्हाला बोलायचंय.
नानन नाही ना नानी नानन.
ओके, नाना ननी नो नना नना नन्नू ना ने ना नुन्न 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 नु, ते तुम्हाला बोलायचं.
बोला.
नाही नाही.
हा बोला. हा चुका म्हणलं ते.
नाना नन्नी नो नन्नी नन्नी. इतकंच इतकंच म्हणू शकतो, दुसरं काही
नाही नाही नाना ननी नो नना नना नन्नू ना ने ना नुन्न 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 नु.
म्हण ना कोण म्हण.
ऑगस्ट टास्क दिलंय.
काही पण म्हणा ना वरून.
मी मी आणि देवरे सर जीवदान गडावर कोणाला तरी घेऊन गेलो, हे प्राचार्यांना कळायला आहे. असं नानू नानी निनू ना असं म्हण. नानू नी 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 ना नानी नी नाना नी नु ना नी नी असं म्हण तू. हा, म्हण चल म्हण, ते सांगायचं.
नाना नन्नी नो मी आणि देवरे सर.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
ओके, ठीक आहे, तुमच्याकडे येऊया परत आपण. तुमच्याकडे नाना ननी नो नना नना नन्नू ना ने ना नु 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 नु.
आता मी ह्या दोघांचं सांगतो तुम्हाला, तुम्हाला नाव पडतो. नानू नुनू नी नन्ना ना नुनी नानी ना नुनी नानी नुनी नुनी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
स्वतः नाही, पाय दुखतोय मॅडमचा, पाय दुखतोय.
हा, झापूक झुपूक.
रंगलेत का मॅडम? हे बघ शिवकुमार, तुम्ही डान्स घ्या, पण तो राम आवड नको बाई, तो मला अजिबात आवडत नाही.
टाळ्या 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 टाळ्या.
तर वॉरियर्स, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Love you all, take care.